मी तुम्हाला जबाबदारीनं सांगतो, 22 जून 2022ला रोहित पवार हेच आग्रही होते. आम्हा सर्व आमदारांना घेऊन आदरणीय पवार साहेबांकडे त्यांनीच नेलं. त्यांनी साहेबांना विनंती केली की आपण भाजपसोबत युती करायला पाहिजे.
जे काही सुनील शेळके यांनी वक्तव्य केलेलं आहे, खरं तर काही प्रमाणात ते हास्यास्पद आहे. त्याच्याचबरोबर त्यांनी सांगत असताना मी सगळ्या आमदारांना घेऊन आदरणीय पवार साहेबांकडे गेलो होतो भाजपमध्ये जाण्यासाठी, असं वक्तव्य केलं असं मला कळतंय. खरं तर मोदी साहेबांना मी 12 वेळा भेटलो होतो, तसंच अमित शाह साहेबांना 30 वेळा भेटलो होतो. मी बराक ओबामांची वेळ घेतली होती, ती पण वेळ मला काही मिळाली नाही. पण डोनाल्ड ट्रम्पला जे रिपब्लिकन पक्ष, भारताचा नाही अमेरिकेचा, त्यांनी मला वेळ दिली, त्यांच्याबरोबर 3 वेळा मी बैठक केली. आणि ह्या सगळ्या बैठकी झाल्यानंतर एक गोष्ट मला कळाली की भाजपचे जे कोणी लोक आहेत ते हेकेखोर आहेत, ते डिक्टेटरशिप मेंटॅलिटीचे आहेत. मग मला ते काही पटलं नाही आणि न पटल्यामुळे मी जिथं आहे तिथं आहे आणि जी भूमिका घेतली ती भूमिका घेतलेली आहे. मला काही 4-5 तिकडे गेलेल्या आमदारांचे फोन आले. त्यांचं मत असं आलं की तुम्ही भाजपच्या विरोधात खूपच बोलत आहात आणि मग राष्ट्रवादीचे काही आमदार आणि नेते जे पलीकडे आता गेलेले आहेत भाजपबरोबर, त्यांनी एक रणनीती ठरवलेली आहे. ते 4 ते 5 आमदार कोण हे मी सांगणार नाही, ते त्या गटाने शोधावेत. पण रणनीती अशी आहे की सर्वच लोकांनी जे भाजपबरोबर गेलेले आहेत त्यांनी रोहित पवारला टार्गेट करायचं. चांगली रणनीती आहे, पण टार्गेट करत असताना जरा अभ्यास करून तरी टार्गेट करावं. आता सुनील अण्णांनी जे स्टेटमेंट केलं, खरं तर ते माझे मित्र आहेत, पण त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांच्यावर बऱ्याच अडचणी आहेत. त्या सुटूस्तर त्यांनी कुठेतरी मला असं वाटतं की भाजपची कदाचित मदत घेतली असावी, पण मी काय जास्त त्याच्यावर बोलणार नाही. त्यांची कुठेतरी एक विचारसरणीमध्ये गल्लत होती असं मला वाटतं. ते पूर्वी भाजपमध्ये होते, आज ते राष्ट्रवादीमध्ये आलेले आहेत, त्याच्यामुळे कुठेतरी कन्फ्युजन असावं असं मला वाटतं. पण शेवटी ते माझे मित्र आहेत. ज्या कुठल्या अडचणी तुम्हाला व्यक्तिगत आहेत त्या लवकरात लवकर तुम्ही सोडून घ्या भाजपकडनं आणि तुमच्या नेत्यांकडनं, एवढीच मी विनंती या ठिकाणी करेल.
तेव्हा रोहित पवार भाजपसोबत जाण्यास आग्रही होते. सुनील अण्णा शेळके यांचा गौप्यस्फोट झाला आणि त्यावरती रोहित पवार यांनी उत्तर दिलेलं आहे. आमदार रोहित पवारांनी भाजपमध्ये जाण्यासाठी आग्रही भूमिका घेतली होती असा गौप्यस्फोट भाजपसोबत सत्तेत सामील होण्यासाठी रोहित पवार देखील आग्रही होते असा गौप्यस्फोट करणाऱ्या आमदार सुनील अण्णा शेळके यांना रोहित पवार यांनी उपहासात्मक टोला लगावलेला आहे.
माझी शरद पवार यांच्यासोबतच बैठक झाली नाही तर नरेंद्र मोदी यांच्या वेळेस 12 वेळा, अमित शहा यांच्यासोबत 30 वेळा, बराक ओबामा यांची देखील वेळ घेण्याचा प्रयत्न केला, ती मिळाली नाही. त्यानंतर मी डोनाल्ड ट्रम्प यांच्यासोबत 3 वेळा बैठक घेतली. या सर्व बैठकी झाल्यानंतर मला एक गोष्ट कळाली, ती म्हणजे भाजपचे नेते हे हेकेखोर आहेत असा उपहासात्मक टोला त्यांनी लगावलेला आहे. सुनील अण्णा शेळके यांना त्यांच्या मतदारसंघात अनेक अडचणी आहेत हे विसरू नये असा इशारा देखील रोहित पवार यांनी दिला. रोहित पवार हे चिंचवडमध्ये पत्रकार परिषदेमध्ये बोलत होते. रोहित पवार म्हणाले की सुनील अण्णा शेळके यांचं वक्तव्य हे हास्यास्पद आहे. मी सर्व आमदारांना घेऊन शरद पवार यांच्याकडे गेलो होतो असं त्यांनी म्हटलं. त्याचबरोबर मी मोदी साहेबांना 12 वेळा भेटलो, अमित शहा यांना 30 वेळा भेटलो, बराक ओबामा यांची देखील वेळ घेतली होती, ती मिळाली नाही, त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प यांच्यासोबत 3 वेळा बैठक घेतली असं म्हणत शेळके यांना उपहासात्मक टोला त्यांनी लगावलेला आहे. भाजपच्या विरोधात मी खूप बोलत असल्याने सत्तेत सामील झालेल्यापैकी 4 ते 5 आमदारांनी रणनीती आखली आहे, ते मला टार्गेट करतायत, परंतु त्यांना माझं एक आव्हान आहे की त्यांनी टार्गेट करत असताना अभ्यास करून टार्गेट करावं. सुनील शेळके यांनी हे विसरू नये की त्यांच्या मतदारसंघात देखील बऱ्याच अडचणी आहेत, त्या सोडवण्यासाठी भाजपची मदत घेतली असावी म्हणून ते अशा प्रकारे वक्तव्य करत आहेत. सुनील शेळके हे भाजपमधून राष्ट्रवादीत आलेले आहेत, तिथे अशा प्रकारचे वक्तव्य ते करतायत आणि असं देखील रोहित पवार यांनी यावेळेस म्हटलेलं आहे. अजित पवारांचे कट्टर आणि मावळ या मधले आमदार सुनील शेळके यांनी हा गौप्यस्फोट केलेला आहे. अजित पवारांच्या आधीच रोहित पवार भाजपमध्ये येणार होते. पक्षाला ब्लॅकमेल करून तिकीट मिळवलं. जे जे नेते इतर पक्षातून त्यांनी भाजपमध्ये आयात केले त्या सगळ्यांना हीच एक भीती आहे. भाजपबरोबर गेल्यानंतर सुरुवातीला या नेत्यांना गारगार वाटलं, पण आता पहा काय म्हणत आहेत ते. राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार हे काय म्हणत आहेत असं त्यांचा रोख होता. सध्याच्या सरकारमध्ये असणारे नेते फक्त मुख्यमंत्रीपद, उपमुख्यमंत्रीपद आणि आमदारांना जवळ ठेवण्यासाठी आमदारांना खुश ठेवण्यातच व्यस्त आहेत. तर मग जिल्हा प्रशासन आणि इतर सरकारी यंत्रणेच्या माध्यमातून सामान्य लोकांचे प्रश्न कसे सोडवले जाणार? आज maharashtra तल्या जनतेची परिस्थिती अतिशय बिकट झालेली आहे. कुठेही त्यांचे प्रश्न सुटत नाही आहेत. सरकारचं लक्ष फक्त सत्तेवर आहे, लोकांच्या प्रश्नाकडे यांचं लक्ष नाही आहे. भाजपबरोबर गेल्यानंतर सुरुवातीला या लोकांना बरं वाटलं, गारगार वाटलं, पण आता कुठेतरी भाजपची प्रवृत्ती समोर यायला लागली आहे. आणि असं म्हणत राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी अजित पवार गटाला टोला लगावला.
छोटे छोटे नेते त्यांच्या नेत्यांबद्दल बोलायला लागलेत. अशा परिस्थितीमध्ये त्यांच्याच गटामध्ये, मोठ्या गटामध्ये, वरच्या गटामध्ये अस्वस्थता जाणवती आहे. हे आम्ही आजच्या लोकांशी बोलून बघा, भाजपच्या मनात काय आहे ते. भाजप नेत्यांनाच तुम्ही नेमकी लोकनेत्यांना संपवत आहात. भाजपमध्ये असणारेच लोकनेते राजकीय दृष्टिकोनातून संपवलेले आहेत, असं देखील रोहित पवार यांनी यावेळेस स्पष्ट केलं. जे जे नेते इतर पक्षातून त्यांनी आयात केले ते नेते पूर्वी लोकनेते होते, ते सुद्धा संपले होते. आता भीती सगळ्यांना हीच वाटते की शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांना सुद्धा हीच भीती वाटते की शिंदे साहेबांचं महत्त्व हळूहळू कमी केलं जाईल. तसंच राष्ट्रवादीतून जे नेते तिकडे गेले आहेत त्यांचं सुद्धा महत्त्व कमी केलं जाईल. श्रीकांत शिंदे यांच्या मतदारसंघामध्ये जर तुमची युती असेल, तडजोड असेल, तर मग तिथे भाजप बैठका का घेत आहे? का कारण आहे? तिथे चाचणी आणि सर्वे करण्याचं काय कारण आहे? भाजपला फक्त त्यांचं चिन्ह, त्यांचा पक्ष समजतो, बाकी कुठलेही नेते लोकांचे प्रश्न कळत नाहीत. भाजप अशी परिस्थिती नक्कीच आणेल जेणेकरून त्यांच्याबरोबर गेलेले सर्वच नेते भाजपच्या चिन्हावर लढतील, असं देखील रोहित पवार म्हणाले. ठाणे जिल्ह्याची जबाबदारी अनुराग ठाकूर यांना दिलेली आहे. मुख्यमंत्री साहेबांचा मुलगा खासदार आहे, त्यामुळे मोठ्या नेत्यांना तिकडे जबाबदारी दिली आहे असं दबक्या आवाजात कळत आहे. कल्याण मतदारसंघात PWD minister Ravindra Chavan यांना कदाचित भाजपकडून इथे उमेदवारी दिली जाऊ शकते आणि असं गौप्यस्फोट देखील रोहित पवार यांनी यावेळेस केला. राष्ट्रवादीचे अनेक नेते हे बंड करून भाजपसोबत सत्तेत सामील झालेत. त्यातील काही नेत्यांना भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवावी लागू शकते आणि असं वक्तव्य करत रोहित पवार यांनी पिंपरी चिंचवडमध्ये गौप्यस्फोट केला. आणि तीच परिस्थिती अजित पवार यांच्यावर देखील येऊ शकते का या प्रश्नावर उत्तर देताना रोहित पवार यांनी भाजपला लोकनेते आवडत नाहीत, भाजपने अनेक नेत्यांना संपवलेलं आहे, त्यामुळे भाजपने वरपासून खालपर्यंत सगळ्या लोकांना संपवलेलं आहे. भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवायची असं ठरवलं तर ते होऊ शकतं असं सूचक विधान देखील त्यांनी केलं. ते पिंपरी चिंचवडमध्ये पत्रकार परिषदेमध्ये बोलत होते. भाजपसोबत गेलेले काही लोक कमळाच्या चिन्हावर लढतील असं तुम्ही म्हणाले तर अजित पवार हे देखील कमळाच्या चिन्हावर निवडणूक लढतील असं तुम्हाला म्हणायचं आहे का, असा प्रश्न ज्यावेळेस रोहित पवार यांना विचारण्यात आला त्यावेळेस या प्रश्नावर रोहित पवार म्हणाले की भाजपची प्रवृत्ती आणि विचारसरणी जर का तुम्ही बघितली तर त्यांना कुठलाही लोकनेता आवडत नाही. भाजपमधले जे जे लोक लोकनेते होते त्यांना भाजपने संपवलेलं आहे. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे, पंकजा मुंडे, एकनाथ खडसे, अडवाणी यांची आज काय परिस्थिती आहे बघा. जे लोकनेते आणखी आहेत त्यांना देखील भाजपा हळूहळू संपवत आहे. भाजपला केवळ लोकसभेचे पडलेलं आहे.
बाकी काही नाही. उद्या असं होऊ शकतं की भाजपच्या वरिष्ठांनी ठरवलं की वरपासून खालपर्यंत भाजपच्या चिन्हावर लढायचं, तर ते देखील होऊ शकतं, असं सूचक विधान त्यांनी केलं. मी अजित पवारांना आदरयुक्त घाबरतो. अजित पवार यांच्याबरोबर अनेकांनी भाजपसोबत जाण्याची भूमिका घेतली. अजित पवार यांना मी त्यांच्या कामामुळे आदरयुक्त घाबरतो, पण केवळ विचार बदलण्यासाठी जर कोणी दमदाटी केली तर मी कुणाला घाबरणार नाही. आम्ही शरद पवार यांचा विचार घेऊन तुमच्यासमोर आलो आहोत. शरद पवार यांचं एक मत आहे, भाजपची खेळी होती, शिंदे गटाला फोडलं, शिंदे गट आणि ठाकरे गट वेगळा झाला, ते एकमेकांच्या विरोधात खालच्या पातळीवर जाऊन बोलायला लागलेत, तेव्हा भाजपा ACमध्ये बसून तमाशा बघत बसताय. शरद पवार यांना 60 वर्षाचा राजकीय अनुभव आहे. तीच खेळी भाजपा जर आमच्यावर टाकत असेल तर शरद पवार हे देखील भाजपचे बाप आहेत. भाजपला जे पाहिजे ते शरद पवार यांनी दिलं नाही. भाजप हे कुटुंब पक्ष फोडण्यासाठी जबाबदार आहे, असा टोला देखील त्यांनी यावेळेस लगावला.